महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी परप्रांतीयांना विरोध करते अशी टीका सातत्यानं केली जाते. अनेकदा मनसेनं महाराष्ट्रातील मराठी माणसांचा आणि मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या परप्रांतीयांना चोप दिल्याच्या घटनाही घडल्यात आणि मनसेनं आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी वेळोवेळी त्यांच्या या कृतीचं आणि भूमिकेचं समर्थनही केलंय. मुळात सगळ्याच परप्रांतीयांना आमचा विरोध नाही हे राज ठाकरे यांनीही वारंवार स्पष्ट केलंय. पण महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय करणाऱ्या आणि मराठी माणसाची लूट करणाऱ्या परप्रांतीयांना मनसे विरोध करत होती आणि यापुढेही करत राहील हेही मनसेनं अनेकदा सांगितलंय. मनसे नेमक्या कोणत्या प्रकारच्या परप्रांतीयांना विरोध करते याचं मूर्तिमंत उदाहरण काही दिवसांपूर्वी पुण्यात दिसलंय. पुण्यात गर्दीचा फायदा घेत चोरी करणाऱ्या उत्तर भारतीयाला मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं आणि त्यापुढे त्या चोरी करणाऱ्या उत्तर भारतीयाने काय सांगितलंय तुम्हीच पहा.
भैया, एक फोन लिया था, वही कैमरा में मैं बोला हूँ, फोन किया हूँ, फोन उधर वो आ रहा है बंदे देने के लिए।
कितने कितने फोन चुराए?
एक फोन लिया था मैंने भैया।
ये वो सच बता.
नहीं भैया, सच ही बोल रहा हूँ भैया, एक फोन लिया था मैंने आज भैया।
कितने फोन चुराए बता? क्यों लिया?
भैया वो चोरी, वो जुआ में पैसे हार गया था ऑनलाइन गेम में, सूरत से भैया,
कहाँ कहाँ से आया है? गांव कौन सा है?
बिहार कटिहार।
बिहार का?
जी भैया, बिहार कटिहार।
बिहार में कहाँ पे? यहाँ पे क्या कर रहा है फिर?
भैया घर से भाग के आया हूँ चोरी करने के लिए भैया, गेम में।
चोरी करने के लिए भाग के आया और हमारे कष्ट के पैसे उसका उसका चुरा रहा है तू.
जी भैया।
बाहेरील राज्यातून महाराष्ट्रात आलेल्या परप्रांतीयांची टोळी पुण्यात ठिकठिकाणी चोऱ्या करत असल्याचं मनसेच्या पदाधिकाऱ्यांना कळलं आणि त्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी सापळा रचत चोराला पकडलं. हा सगळा घटनाक्रम काय होता ते मनसे पदाधिकारी तन्मय मेमाने यांनी सांगितलंय.
आमचे शाखाध्यक्ष मित्र प्रसन्न वांजपे यांनी मला ही घटना खूप आधी सांगितली होती की एस एन डी टी या भागामध्ये मोबाईल चोरीचा प्रकार घडतोय. तर मी प्रसन्न यांना सांगितलं की आपण प्रॉपर प्लॅनिंग करून त्यांना पकडायचं. तर आम्ही त्या भागामध्ये कोणालाही न कळता आम्ही दो प्रसन्न आणि मी तिथं बरोबर सापळा रचला. नंतर आम्हाला कळलं की ते पंधरा ते दहा सॉरी दहा ते पंधरांचे त्यांचं तिथं टोळकं आहे. तर त्यापैकी आम्हाला दोन जणं सापडली. दोन जणं सापडल्यानंतर <clears throat> त्यातलं एक निसटून गेला आमच्याकडून. आफ्टर that एक जण सापडला, आम्ही त्याला जे आपल्या मनसे स्टाईलमध्ये चोप असतो त्याला तो दिला बरोबर. त्यानंतर त्याला अलंकार चौकीत आम्ही त्याला दिलं. तर त्या भागामध्ये लिटरली एवढी मोठी वर्द वर्दळ सकाळची आणि संध्याकाळची गर्दी असती ना, महिलांची तिथं मोठ्या प्रमाणात वर्दळ असती. सो त्या लोकांनी त्याचा फायदा घेऊन मोबाईल लोकांचे मोबाईल चोरणे, पाकिटं मारणे प्लस इत्यादी त्यांचे काय असतील मौल्यवान वस्तू असून ते हे करायचे. ते आज हे परप्रांतीय लोक आपल्या मराठी मुलांच्या रोजगारावरती अ, हक्क दाखवतात ते, हे करतात ते. आता ते चोऱ्या पण लागल्यात करायला. हे कितपत चाल हे करायचं, सहन करायचं माणसानी, मराठी माणसानी.
पुण्यातील S N D T college परिसरात घडलेली ही घटना प्रातिनिधिक आहे. अशाच प्रकारे पुणे आणि महाराष्ट्रातील इतर भागातही परप्रांतीयांची टोळी महाराष्ट्रातील जनतेला लुटण्याचं काम करत असल्याचं वारंवार समोर आलंय. अशा घटनांना वेळीच आवर घालायला हवा, अन्यथा महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही इतकं नक्की.